कधी अथांग समुद्र ज्याने जवळून पाहिला असेल आणि त्या सागराला अनुभवायचा प्रयत्न केला असेल त्याला त्या लाटांची स्पंदन नक्कीच अनुभवता आली असतील. ती फार वेगळी आहेत, अलौकिक आहेत. कसं असतं ना, ज्याचा जन्म झाला नाही त्याला मृत्यूची भीती नसते. अगदी तसंच जेव्हा एक लाट किनाऱ्यावर येते आणि अलगद आपण बघता क्षणी गायब होत असते ना, त्याचप्रमाणे मागून दुसरी लाट येऊन धडकते, मग तिसरी, तर मग चौथी, क्रमाने या लाटा येतच असतात आणि जातात देखील. अगदी तसंच जन्म आणि मृत्यूचा आहे. जरी दोन दरवाजे तुम्हाला दिसत असले तरी एक प्रकारची लपाछपीच आहे नक्कीच तुझी. प्रत्येक मनुष्य रोज खेळत असतो इथे. जो क्षण ज्याने जसा जगला आणि जर तो उत्तम जगला तर खऱ्या अर्थाने तो त्याचा उद्या पाहणार असतो. आणि म्हणूनच आपण कशाची चिंता करतो आणि कशाचा त्रागा करतो, त्याप्रमाणे आपण आता काय जगत आहोत ते पाहणं आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जास्त चिंता नक्कीच करणं व्यर्थ आहे, कारण इथे सर्व सोडून जायचं आहे. एक अनुभव तुम्हाला मिळालाच आहे. तुम्ही शुद्ध आहात म्हणून तर इथे आहात. हा संदेश ऐकण्यासाठी प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच भगवंतांचे गोड आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. मला सांगा, वाईट गुण कोणामध्ये नाहीत म्हणून काय तो माणूस पूर्ण वाईट होतो? तर असे कधी नसते. कधीतरी परिस्थिती तर कधी कर्म आड येतं, पण तुम्ही ती चूक किंवा ती सवय तुमच्या अत्यंत जवळील व्यक्तींना सांगा. तुम्ही असं सांगितलं तर ती व्यक्ती तुमच्यापासून लांब होईल याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही असं सांगून ती व्यक्ती तुमच्यासाठी थांबते का ते बघा. इथे खूप जण भेटत राहतील, पण खास असे अवघे काही असतील तेव्हा ओंजळ भरण्यापेक्षा मोजकेच असलेले नक्कीच बरे, कारण जे वेचून वेचून उरले ते मात्र शेवटपर्यंत राहिले. असंच घडत असते. बाकी जवळ असून परके आणि आपले नक्कीच म्हणून लांबचे, ही गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असते. कोणी तुझं असेल किंवा नसेल, मात्र प्रेमळ भक्ता नक्कीच आम्ही तुझा आहो. तुला प्रत्येक आळी आमचं नाम हे निस्वार्थ मनाने घ्यायचं आहे. निस्वार्थ मनाने नामस्मरण नक्कीच तुम्ही भगवंतांचे घेऊन तर बघा, ते तुमच्या आयुष्यात प्रत्येक आळी चमत्कार करतच राहतील. ही गोष्ट आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो. तुम्ही आज जे आहात यासाठी तुम्ही भरभरून प्रयत्न केले आणि या मुकामावर तुम्ही आता पोहोचला आहात.
त्यासाठी तुम्ही बऱ्याच गोष्टी गमावलेलीही आहे नक्कीच आहेत. भरपूर काही तडजोड केली आहे. बरेच प्रश्न आयुष्यामध्ये पडले आणि ते प्रश्न पुढे सारत तुम्ही आज या दिवसापर्यंत पोहोचला आहात. परंतु तुमच्यासोबत आजचा हा दिवस साजरा करण्याचा अधिकार प्रत्येकाला नाही. तसंच का कोणीही येईल आणि तुमचा दिवस मात्र उधळून लावेल असेही शक्य अजिबात नसते. प्रत्येकाला तुम्ही जे कष्ट घेतलेले ते त्रास सहन केलेत हे माहिती कधीच नसतं. म्हणून खूप लोक तुम्हाला फक्त स्वार्थी असं म्हणतील, पण अशी लोक तुमच्या टप्प्यात नाही देत ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यांना तुम्ही प्राधान्य देण्याची काही गरज नाही. आणि अशा नवीन लोकांसाठी जे आता तुमच्यासोबत आले आहेत आणि नको तिथं तुम्हाला सल्ले देत आहेत, नक्कीच ज्यांना माहिती नाही की तुम्ही आज नक्कीच इथवर कशा पद्धतीने आला आहात, तुम्ही कोणत्या खस्ता खाल्ल्यात आणि खरंच आज थोडे तुम्ही जे कठोर नक्कीच दिसत आहात ते कठोर का नक्कीच बनलात, या सगळ्या परिस्थितीची जाण त्यांना अजिबात नाही. त्यामुळे स्वतःला अशा तुम्हाला न ओळखणाऱ्या लोकांपासून न लोकांमध्ये गमावू नका. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, भगवंतांची कृपा प्रत्येक जागी होत नसते, तर भगवंतांची कृपा तिथेच होते जिथे प्रामाणिकपणा असतो, जिथे माणुसकी असते, जिथे निस्वार्थ मनाने भगवंतांचे नामस्मरण केले जाते तिथेच भगवंतांची कृपा होते. अन्यथा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये मोठलट भगवंतांचं देऊळ बांधलो आणि नक्कीच त्यामध्ये जरी तुम्ही चांदीचे देव जरी ठेवलो तरी देखील भगवंत तुमच्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत. जर तुम्हाला खरोखर भगवंतांना प्रसन्न करायचंच असेल तर तुम्ही चांगले कर्म करा, तुम्ही कायमस्वरूपी निस्वार्थ मनाने ईश्वरांचे नामस्मरण करा आणि सर्वात मोठी गोष्ट प्रामाणिकपणे कष्ट करा. एक ना एक दिवस भगवंत तुमच्याकडे तुम्हाला हुडकत येतील, ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, भगवंत कधीही नक्कीच पैसा पाहून किंवा नक्कीच प्रत्येक माणसाकडे असलेली संपत्ती पाहून त्याच्यावरती प्रसन्न कधीच होत नसतो. अर्थात जो भगवंत देऊ शकतो तो भगवंत त्याच हाताने घेऊही शकतो. म्हणून आज जे तुमच्याकडे धन आहे त्या धनाचा तुम्ही चांगल्यासाठी उपयोग करा. म्हणजे जे नक्कीच वाईट परिस्थितीमध्ये आहे तुम्ही त्यांना मदत करा. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष त्या धनाचा गर्व आणि अहंकार बाळगू नका.
कारण एखादं मोठं शिखर चढणं अवघड असतं, परंतु त्याहून खाली पडणं हे मात्र हे खूप पूर्णपणे सोपं असतं. एक जरी तुमची चूक झाली तर मग मात्र तुम्ही त्या मोठ्या शिखराहून एका क्षणामध्ये खाली पडणार. म्हणून लक्षात ठेव भक्ता, कितीही दुःख आले, कितीही संकटे आली तरी तू कायमस्वरूपी जीवनामध्ये समाधान राहा, कारण समाधान राहणे हेच तुझ्यासाठी योग्य आहे. तुमच्यापैकी खूपजण काहीतरी बोलून बसतात आणि मग समोरचा दुखवला म्हणून खंत व्यक्त करत राहतात. पण नेहमीच बोलणारा किंवा ऐकणारा चुकीचा असतो असं कधीच नाही ना. म्हणून बोलतो, कारण समोरचं माणूस ज्या त्याला आपलं वाटतं. विचार पटले नाही तरी प्रत्येक वेळी खूपदा ते बोलल्याने स्पष्ट होतात. आपल्या आत खूप साचून सुद्धा ठेवू नये. म्हणजे लक्षात घ्या, समोरचा असा का बोलतो आणि वागतो त्यावर जरा कटाक्ष टाकला तर खूप गोष्टी वेळाच वेळी सोप्या होतील. इथे न बोलून नक्कीच चालत नाही आणि लागेल असेही बोलून चालत नाही. या दोन्ही गोष्टी नक्की जोडणारा पूल म्हणजे तुमच्यातील जिव्हाळा आहे. कधी व्यक्त होणारा माणूस अचानक शांत का होतो, आता पूर्वीसारखं तो का वागत नाही याची जाणीव तयार होईपर्यंत वेळ गेलेली असेल. इथे जीवाला जीव लावणारी खूप कमी आहेत, ती भेटली तर मात्र तुम्ही त्यांना जपा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच पूर्णपणे योग्य गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा आमचा हा गोड आणि प्रेमळ संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश तुमच्यासाठीच आहे. समुद्रात किती मोठे वादळ झाले तरी समुद्र आपली शांतता कधीच सोडत नसतो. तसंच तुमच्या मनात किती वाईट विचारांचं वादळ सुरू जरी असलं तरी तुमचं मन कधी तुम्ही विचलित होऊ देऊ नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, समतोल मनासारखे कोणतीही व्रत नाही, समाधानासारखे कोणतीही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दह्यासारखे कोणतेही पुण्य नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा खोटं सहज विकलं जातं, कारण ते सत्य विकत घेण्याची प्रत्येकांची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असं काहीच करू नका. तुमच्या नाही तर दुसऱ्यांच्या. जर दुसऱ्यांच्या मनाला दुःख होत असेल तर ते काम तुम्ही कधी करू नका. ही गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी लक्षात घ्या, कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जसं काही प्रयत्न करत असता किंवा जसं काही कर्म करत असता ते प्रत्येक तुमचे कर्म केलेले प्रत्येक काम हे तुमच्याकडे परत येत असते. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या कर्माने दुसऱ्याला छळतो, त्याच कर्माने तुला सर्वनाश तुझा नक्कीच होतो. किती ताकद पैसा असू दे, म्हणून वाटेल त्या मनाला लागेल असं तू कधी बोलून दुखवू नको, कारण नियती बदला घेतच असते. ही गोष्ट कायमस्वरूपी तुला लक्षात ठेवायची आहे. जे काही होईल ते आपल्यासाठी चांगलंच होईल, म्हणून परमेश्वरांवरती विश्वास ठेवा. कारण आपण फक्त पुढील नक्कीच काही क्षण पाहतो आपल्या जीवनातले, परंतु भगवंतांना आपल्या आयुष्यातील भविष्यातील नक्कीच दहा वर्षे दिसत असतात. म्हणूनच तर ते काही काही गोष्टी आपल्या भल्यासाठी वाईट करत असतात, असं तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. नक्कीच भगवंतांच्या मार्गात येण्यासाठी पूर्वजन्माची पुण्याई लागते. आपण खूप भाग्यवान आहोत, कारण की नक्कीच मामांचा मार्ग आपल्याला मिळाला आणि आपण धन्य झालो. हीच आपली खरी नक्कीच भाग्यवान नक्कीच आपण आहो. नक्कीच भगवंत तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाव आमच्या मुखात आहे. आत्ताच तुम्ही कमेंटमध्ये असं टाईप करा, बसता उठता चालता बोलता मुखी असे बाळूमामांचे नाव, कोणी अडवले तरी दाहून नक्कीच भगवंत करतील त्याचे प्रत्येक काम. ही गोष्ट देखील तितकीच खरे. विश्वास ठेवा, नक्कीच भगवंतांच्या योजना आपण प्रत्येकासाठी सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग मात्र कठीण असतात, तेव्हा शांतपणे तुम्ही भगवंत नक्की तुमच्यासाठी काहीतरी करत असतील याचा तुम्ही विचार करा आणि नेहमी शांत राहा. ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत त्या प्रत्येक गोष्टी घडतच राहतील. किती विचार केला, कितीही तुम्ही नक्कीच रडला आणि शेवटी म्हणजे तुम्ही भगवंतांपुढे देखील जाऊन रडला तरी ती गोष्ट कधीच थांबत नसते. कारण भगवंत जे निर्णय घेतात ते निर्णय कधीच ते थांबवत नाहीत. कारण भगवंत सांगतो आम्ही प्रत्येकांचे नक्कीच जीवनामध्ये काय चालू आहे या प्रत्येक गोष्टी नक्कीच आम्हाला माहिती असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आम्ही प्रत्येकांच्या जीवनामध्ये ज्या योग्य गोष्टी आहेत त्या योग्य गोष्टी नक्कीच त्यांच्या जीवनात देण्यासाठी आम्ही आम्ही भरपूर जास्त प्रमाणात नक्कीच प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्ही फक्त शांत राहा. योग्य वेळ आली की तो इतकं देईल की मागायला मात्र काहीच उरणार नाही. हे देखील तितकंच खरे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, आई वडिलांनी असंही वेदना आपण प्रत्येकासाठी सहन केल्या तेव्हा आपण पृथ्वी पाहू शकलो. ज्यांनी अमृत पाजले त्यांना विष पाजणे म्हणजे यापेक्षा वाईट काहीच नाही. मुलापासून सेवेची इच्छा धरता त्याचप्रमाणेच तुम्ही सेवा करा. त्यांच्या स्नेहद्राह्य डोळ्यात अश्रू येतील असे मात्र कधी वागू नका. पैसे खर्चूनही तुम्हाला आईवडील मिळणार नाहीत. आईवडिलांच्या पायाखालची स्वर्ग आहे. नक्कीच पूर्णपणे त्यांच्या पुण्यचरांची तुम्ही आठवण ठेवा, तुम्ही त्यांना कधी विसरू नका. ही गोष्ट तुमच्यासाठी सर्वात चांगली आहे, सर्वात मोठी. बाळूमामांची सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला बाळूमामा मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा बाळूमामांना आपलं मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी नक्कीच मामा घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा तेव्हा त्याच्या त्याच्याही न कळस नक्की त्यांचा आत्मा आपण प्रत्येकाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच आपल्या पुढच्या आयुष्यातील आपली खरी संपत्ती आहे. या गोष्टी आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या आहे. नमस्कार, हा सद्गुरूंनी दिलेला असा एक साबण आहे जो कधीच झिजत नाही, जो कधी संपत्ती नाही. जेवढं आपण जास्त या साबणाला घासल तेवढं कर्म व विषय रूपी मळ उतरवलं नक्कीच उतरवत जाईल. हा मळ खूप जुना आहे, अगदी कित्येक जन्मापासूनचा. वेळ लागेल पण एक दिवस आपण नक्कीच तो स्वच्छ होऊ. हा सद्गुरू प्रोडक्शन असलेला साबण बाजारात मात्र आपल्याला मिळणार नाही, तो फक्त सद्गुरूंकडे आणि संतांकडे आपल्याला मिळतो, तोही फार मुश्किलीने बरं का. ज्यांना हा साबण मिळाला आहे ते अत्यंत भाग्यवान आहेत. या साबणाचा वापर करा, अगदी जास्तीत जास्त करा, अनंत जन्माचा मेळ निघून जाईल आणि जाऊही द्या. पवन व्हा, आपला दिवस रोज नामस्मरणात पवन नक्कीच पावन करा व आनंदित राहा, म्हणून आनंद वाटा आणि कायमस्वरूपी नक्कीच तुम्ही आनंद लुटा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, साधना ही उंबराच्या फुलाप्रमाणे असावी. उंबराचे फूल कोणालाही दिसत नाही, फळे मात्र त्याचे सर्वांना दिसतात. याला एक अपवाद आहे. उंबराची फुले फक्त योगी लोकांनाच दिसतात. साधकाची साधना उंबराच्या फुलाप्रमाणे गुप्त पाहिजे. साधक हा एकदम फुलद्रुप होऊन नक्कीच प्रकटण्यातच श्रेष्ठ आहे. साधना करताना मात्र त्या साधकाची लौकिक जगात किंमत झाली नाही, त्याची अवहेलना झाली तरी साधकाने कधी निराश होण्याचे कारण नाही. नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, भगवंतांच्या फुलाप्रमाणे साधकाच्या साधनेला त्याच्या अवस्थेला जाणणारे पाहणारे सद्गुरू व भगवंतच आहेत. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि भक्तिमय संदेश तुम्ही इतका वेळ ऐकला असाल तर पुढे नक्कीच हा नक्कीच तुम्ही संदेश ऐका. हा संदेश खास तुमच्यासाठी आहे. कसं प्रत्येक वेळी आयुष्यात जर तुमच्या सुख येईल तर मग मात्र तुम्हाला नक्कीच प्रत्येक वेळी दुःखाची किंमत कळणार नाही. म्हणून प्रत्येक वेळी भगवंत सुख कधीच कुणाला देत नसतो. ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवा.
आज जरी अडचणी असतील, उद्या मात्र आपण प्रत्येकाच्या आयुष्यात भरपूर जास्त प्रमाणात सुख येईल, यामध्ये थोड्याही प्रकारची चिंता नाही. म्हणून किती अडचणी असल्या तरी तुम्ही नेहमी भगवंतांचे नामस्मरण करा. खूपदा ठरवून वागायचं ठरलं ठरवलं तरी ते जमत नाही, कारण तुमचा स्वभाव नक्कीच त्या आड येतो, हे नक्कीच खरे. याच कारणाने लोक सर्रास तुमचा फायदा घेतात. तुम्ही फक्त कामासाठी किंवा त्यांच्या सोयीने मारलेली हाक असते. वेळोवेळी तुम्ही मात्र त्यांना हवं त्या गोष्टी किंवा त्यांच्यासोबत मदतीला उभा असतो. अरे प्रेमळ भक्ता, पण तुला गरज असते ना तेव्हा अगदी अलगद हीच तुझी माणसं खूप व्यस्त होतात. हीच वेळ असते उसंडी मारण्याची. पण नेमके तेव्हा माझ्याशी असं का होतं हे स्वतःला मूड आहे म्हणून समजतोस आणि तेव्हा तुझी नक्कीच वाट खुंटते. काही गरज नाही रे दुःख गोंजरत बसायची. तीच संधी असते तुला स्वतःला सिद्ध करण्याची. नाही समजत नाही ते कोणी चालेल, तू नक्कीच तुला समज तुला असे त्यांच्या फाव फावल्या वेळेत आपलेपण नक्कीच दाखवणारे कसा विचार करू शकतील तुझा की तू मात्र स्वतःची काम त्यांच्यासाठी बाजूला सारून उभा असतो. अगदी इथे मी तेव्हाच तुझा हात पकडतो, कारण तू देत असतो ना मी पाहतो तुझं पूर्णपणे भंडार मी भरत असतो, कारण तू दिलेलं आणि मनापासून केलेले प्रत्येक सेवा मी पाहतच असतो. तेव्हा काळजी करू नको. कोणी कोणी नाही समजलं ना तुला तरी मी असेन नक्कीच माझ्यासोबत, म्हणजे साधना आहे. मी कसा बरं तुला इतरांना लुटायला देईन म्हणून कधी टक्के टोचे खातोच ना नक्कीच. कोणी नाही असं नसतं, तर मी आहे असंच असतं. ही गोष्ट तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, दुःखी राहण्याची भरपूर कारणं असतात, पण तीच वेळ असते थोडे मागे वळून पाहण्याची, कारण आपल्या आयुष्यात खूप चांगले क्षण हे येऊन गेलेले असतात. ते तेव्हाच आठवायचे. तुम्ही किती चांगले असाल, पण प्रत्येक वेळी जीवनामध्ये नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्याला तुमची गरज आहे तो मात्र तुम्हाला गोड बोलेल आणि जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा मात्र तुम्हाला कोणीच भाव देणार नाही. हा मात्र प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या आयुष्यात नक्कीच होत असते, हे देखील खरे. तुम्हाला काहीतरी बनायचं, तुम्ही मनामध्ये खूप काही ठरवलं आहे. नक्कीच खूपदा गोष्टी अशा आहेत जे अजून तुम्ही कधी विचार करूनसुद्धा त्यावर काम केलेले नाही. जर तुम्ही विचार करूनसुद्धा त्यावर काम करत नाही तर त्या विचाराचा काही देखील उपयोग नसतो. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते.
म्हणून अपयशाची भीती जर का मनातून तुम्ही काढून टाकाल तर तुम्ही सहज पुढे व्हाल. काहीतरी करायचंच असेल तर पहिलं पाऊल तुमचं पुढे पडाल. नक्की तुम्ही पाडायला तर हवंच. मी यशस्वी होईन काय या याहीपेक्षा मी अपयशी ठरलो तर लोक मला काय बोलतील याचा विचार तुम्ही जास्त करत आहात आणि म्हणून तुमचं पाऊल पुढे पडत नाही आहे. कधीच अपयशाची चिंता मनात ठेवून तुम्हाला पुढे होता येणार नाही. म्हणून तुम्ही बिनधास्त भिडा, मग समजेल का आपण आपला उगाच वेळ फुकट घालवला. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही यशस्वी झाला किंवा अपयशी झाला, लाभ तुम्हालाच. जर तुम्ही यशस्वी झाला तर प्रत्यक्ष ते यश तुम्हालाच मिळेल आणि त्याचा आनंद देखील. पण जेव्हा तुम्ही अपयशी व्हाल तेव्हा देखील तुम्हाला त्यामधून मिळणारे भरपूर अनुभव आहेत. ते अनुभव किती पैसा दिला तरी मिळणार नाहीत असे ते अनुभव आहेत. म्हणून तुम्ही घाबरू नका. अपयशी जरी झाला तरी पुन्हा नव्याने सुरुवात करा. परमेश्वरांचे नाम तुमच्या मुखात असू द्या आणि तुम्ही नव्याने सुरुवात करा. नक्की जीवनामध्ये भरपूर काही चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. ही गोष्ट देखील नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा हा संदेश तुम्ही जर इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. कसं असतं ना, समोरच्याला समजून घ्यायला खूप मोठं काळीज लागतं आणि तुम्ही फक्त ज्याला आपलं मानलेलं आहे ना त्याला समजून घेता तर कोणाला तुम्ही त्यात समाविष्ट करून मात्र थकत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून स्वतःकडे कोणताही स्वार्थ न ठेवता समोरच्याचं भलं व्हावं यासाठी तुम्ही भगवंतांकडे प्रार्थना करता तेव्हा तुम्ही स्वतःकडे सगळं निष्ठून जात आहे हे पाहत असाल नक्कीच. तरीही तुम्हाला तुमची ओंजळ ही त्याला भरभरून देण्यासाठी पुढे सरसावते. अशा वेळेला खरंच हे नातं साधं राहत नसतं, तर ते देवी तत्वाने युक्त असतं. मला काहीच नको पण मला द्यायचं मात्र भरपूर आहे आणि देताना मी माझ्याकडे स्वतःकडे काय असेल हे मात्र पाहत नाही. हा भाव तुमचा असतो. तुम्ही पाहत नसाल स्वतःकडे तरी जेव्हा अशा प्रकाराने तुम्ही भरभरून खूप चांगलं, अतिशय चांगलं समोरच्याला देता तेव्हा तुमची ओंजळ भरण्याचं सामर्थ्य स्वतः भगवंत ठेवत असतात. ही गोष्ट नक्कीच खरे, कारण ते देताना तुमच्याकडे काहीच उरणार नाही आहे की नाही याची चिंता तुम्हाला जेव्हा लागत नाही तेव्हा जगात कोणत्याही गोष्टी नक्कीच पेक्षा तुमचा माझ्यावरचा विश्वास हा मोठा ठरतो आणि म्हणूनच तुम्हाला फार सात्विक, फार सुंदर अशी नाती भगवंत जुळवून देतो. आयुष्य सुंदर आहे आणि देण्यातच मजा आहे. नक्कीच घेतात सगळेच, परंतु देताना ज्यांच्या मनाला समाधान लागते ना त्यांचं काळीज खरंच देवाचं काळीज असतं, हे मात्र अंतिम सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच कसं असतं ना की तुमच्या डोक्यामधून तुमची नक्कीच तुमच्या बुद्धीमधून नेहमी काही विशिष्ट रसायन बनत असते, त्यामध्ये तुमचे विचार तुम्ही तयार करता. दिवसाला कितीतरी लाख विचार माणूस एका दिवसाला करत असतो आणि त्यातले ऐंशी टक्के मात्र तो नकारात्मक विचारांना बळी ठरतो. असं का होतं? कारण तुम्ही करत असलेले विचार कमकुवत असतील तर समोर असलेले प्रत्यक्ष सज्ञ परिस्थिती ही तुम्हाला कठीणच वाटणार आहे. हे त्रास पूर्णपणे पलटून द्यावे लागतात. अध्यात्माची सांगड तुम्हाला घालावी लागते. पण दुर्भाग्य असं आहे की खूप जणांना असं वाटत असतं की अगदी म्हातारपण आलं की कीच मी क पूर्णपणे कथा कीर्तन काही पोथी वाचायला हवेत, परंतु खरे तर तीच वेळ कधीच नसते. ही वेळ निघून जाते तेव्हा जेव्हा तुम्ही खूप नको त्या गोष्टी उशिरा बाळगून इतरांबद्दल जी पूर्णपणे जास्त चर्चा म्हणा किंवा टिपण्या सहज देत नको ती नक्कीच गाणी गात राहता, तेव्हा खरं तर तुमचं शास्त्र ऐकायची व समजण्याची वेळ होती. अध्यात्म आत्मसात करणं म्हणजेच तुमच्या कार्यक्षमतेला योग्य तो बाब देणं असतं. काहीजण त्यातल्या त्यात विचारातून पूर्णपणे समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला मात्र समोर येणारी परिस्थिती त्यांना एक प्रश परीक्षा वाटू लागते. त्या परीक्षेचा पेपर देखील कधीतरी कठीण कधीतरी सोपा हा त्यांच्या विचारानुसार येत असतो, हे देखील अटळ सत्य. तर काही लोक इतकी प्र प्रगल्भ असतात ना की त्यांना कोणतीही कठीण परिस्थिती तुम्ही समोर आणून जरी ठेवलीत ना तरी त्यामधून ते नक्कीच संधी शोधत असतात. कारण त्यांचं मूल हे योग्य त्या प्रवाहात, योग्य त्या माणसात, योग्य त्या वजनात परिपक्व होत असते. आम्ही ती सोय पुरवत असतो व त्या प्रत्येकाला त्याचा अर्थ कळत नाही. आता पुढे तुमच्या नक्कीच इवल्याशा बुद्धीमधून येणारे विचार हे किती महत्त्वाचे आहे हे तुम्ही तुम्ही ठरवा. तुम्हाला कमतूत वृत्तीचं राहायचं आहे की तुम्हाला समतोल राखून परीक्षा द्यायची आहेत की तुम्हाला स्वतःला पूर्णपणे सुपीक ठेवायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही परिस्थितीला बघण्याचा दृष्टिकोन बदलता तेव्हा परिस्थिती पूर्णपणे बदलत असते. ही गोष्ट देखील तितक्याच पद्धतीने खरी आहे. प्रेमळ भक्तांनो, हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा इतका वेळ दिलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे, भगवंत म्हणतो तुझं आयुष्य जन्मतच पाचव्या दिवशी ज्या सटवाईने लिहिलेलं ती सर्व तुझं भविष्य कपाळावर लिहून ठेवलं ठेवले रे, पण एका क्षणाला सुद्धा तुला कळत नाही पुढे काय होणार. मला इथे तुझा भाली किती रेषा ओढल्या ते वाचण्यापेक्षा तुझा माझ्यावर असलेला विश्वास तू वाचायला आणि पाहायला जास्त आवडतो. तुझा विश्वास मला भाग पाडतो तुला हवं ते द्यायला. तू जेव्हा संपूर्ण विश्वास माझ्यावर ठेवत असतो ना ते मला समजतं आणि तुझा थोडा विश्वाससुद्धा नक्कीच मला सहज समजतोच. इथं तुझं आणि माझं जे नातं आहे ना ते सत्य आहे. नाहीतर मला तू खरं सांग, अगदी खरं सांग, प्रत्येक वेळी इथं काहीतरी तुझं आहे का? मग चिंता, क्लेश, त्रागा करून तर काय तुला मिळणार आहे? म्हणून तुम्ही अजिबात प्रत्येक वेळी नक्कीच चिंता करू नका. जितकी जास्त तुम्ही चिंता कराल त्यापेक्षा जास्त तुमचं जीवन अडचणीत जाईल, हे मात्र अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी नक्कीच संदेश जर तुम्ही ऐकला असाल तर नक्कीच तुमचे धन्यवाद. प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, नक्कीच देव प्रत्येकाच्या सोबतच असतो, पण आपल्याला त्यांच्यावरती ठेवायचा असतो भरपूर जास्त प्रमाणात विश्वास. म्हणजे लक्षात घ्या, भगवंत स्वतः अरूप आहे, म्हणून जे रूप आपण त्यांना द्यावे तेच त्यांचे रूप असते. यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्यांचे ध्यान केले तरी देखील चालते. नाम घेत असताना रूपांचे ध्यान सूक्ष्म रूपाने आत जागरूक असते, म्हणूनच रूप ध्यानी येत नाही. म्हणून अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा अट्टहास ठेवावा, त्या सर्व काही नक्कीच तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. ही गोष्ट मात्र प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून नक्कीच तुम्ही नामस्मरण करत चला आणि असेच भगवंतांचे दैवी संदेश ऐकत चला. नक्कीच भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.